नमस्कार मैत्रिणींनो, राधिका फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वेल्वेटच्या ब्लाऊजची बाही डिझाईन. बाहीची डिझाईन बघणार आहोत आज आपण. इथे काही टिप्स काही ट्रिक्स सांगितलेले आहेत, त्या व्यवस्थितरित्या तुम्ही बघा, त्यानंतर तुम्हाला ही बाही डिझाईन व्यवस्थितरित्या करता येईल. त्यासाठी इथे एकदम सावकाश पद्धतीने व्यवस्थितरित्या दाखवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण जे बाहीचे सुलट बाजूने ठेवून त्यावरती अस्तर ठेवून घेणार आहोत, जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने. आणि खालील बाजूस अस्तर जॉईंट करून आधी टीप मारून घेणार आहोत. नंतर अस्तरवर टीप येईल या पद्धतीने आपण दाब टीप मारून घेणार आहोत. अस्तर जॉईंट करून घेऊन आधी पूर्ण बाही आपली जशी आहे, जशी कटिंग केलेली आहे त्या जशी आपण अस्तर जोडतो त्या पद्धतीने बाही पूर्ण आधी जॉईंट करून घ्यायची आहे. साईडला पण टीप मारून घ्यायची आहे. साईडचे एक्स्ट्राचे राहिलेले कापड आपल्याला कट करून बाही फिनिशिंगमध्ये व्यवस्थितरित्या अस्तर आपण जोडून घेतलेले आहे. आता त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. मध्ये नॉच देऊन सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि दंडाच्या बाजूला, दंडघेराच्या बाजूला आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले बाहीचे मधले सेंटर निघते. आता आपल्याला यावरती कॅनव्हास टाकून आपल्याला चेक्सची बाही तयार करायची आहे ह्याच्यामध्ये. तर आपण पाठीमागच्या साईडला आपल्याला वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि खालच्या साईडला अर्धा इंच सोडून आपल्याला मधील भागात आपल्याला चेक्स टाकायचे आहेत. तर त्याचे पहिल्यांदा मार्किंग करून तिथे अंतर किती येत आहे ते आधी आपण मेजर करून घेणार आहोत. तर तिथे आपले 8 इंच अंतर येत आहे. तर आपण इथं कॅनव्हासवरती पण 1 इंच वाढवून टाकणार आहोत आणि म्हणजे अर्धा इंच आपल्याला अर्धा अर्धा इंच वर साईडला आणि खाली साईडला अर्धा इंच आपल्याला फोल्ड कॅनव्हास करावे लागेल पट्टी तयार करताना. आपली उंची काढून झालेली आहे. आता रुंदीला आपण 3.5 इंचाचं कॅनव्हास घेणार आहोत आणि उंचीला 9 इंच जसं बाहीवरती आलेलं आहे. आणि मधून आपल्याला ते कॅनव्हास फोल्ड करायचं आहे आणि बंद बाजू आपल्याकडे ठेवून सव्वा इंच अंतर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे.
वरच्या साईडला अर्धा इंच, खालील साईडला अर्धा इंच मार्किंग करून नंतर 1.25 इंचाचा आपल्याला इथं मार्किंग करून एक उभी रेष, स्ट्रेट रेष मारून घ्यायची आहे. म्हणजे आपले चेक्स जे आहेत ते समान अंतरावर पडतात. आता जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थितरित्या हे कॅनव्हास जर चेक्स आखले तर 2-2 इंचावर आता आपल्याला 8 इंचाचे आहे, त्याच्यामध्ये तुमचे चेक्स किती पडतात, 2-2 इंचाच्या अंतरावर आपण हे चेक्स देणार आहोत. तर त्यासाठी आपले 4 चेक्स पडणार आहेत. आणि आता या 2 इंच जे आपण दिलेले आहे त्याचा सेंटर परत नंतर आपल्याला काढायचा आहे मधून. आणि क्रॉस लाईन ओढून घ्यायचे आहे. जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला चेक्स आखून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर चेक्स आखले तर तुमचे सर्व चेक्स समान अंतराचे येतात. दुसऱ्या साईडला असे टॅप करून घ्यायचे आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूला ते प्रिंट त्याचे आखली जाते आणि आपल्याला ते डार्क करून घ्यायचे आहे नंतर. आता आपल्याला हे अस्तरवरती ठेवून आपल्याला ह्या कॅनव्हासला अस्तर जॉईंट करून घ्यायचे आहे. कॅनव्हासला आपल्याला अस्तरची पट्टी आतल्या साईडला अशी फोल्ड करत अस्तर पूर्णपणे कॅनव्हासला जॉईंट करून पट्टी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आतील बाजूस आपले एकदम व्यवस्थितरित्या फिनिशिंग पट्टीचे बसते. चारी बाजूने तुम्ही हे फोल्ड करून घ्यायचे कापड आणि जिथे बाहीचा आपला सेंटर काढलेला आहे आपण तिथे आपल्याला आता हे पट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. मध्ये एक सेंटरला एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आणि त्या स्ट्रेट लाईनला पट्टी बरोबर मध्ये बसेल या पद्धतीने जॉईंट करून पिन लावून घ्यायच्या, म्हणजे ते पट्टी आपली हलणार नाही. आणि पहिल्यांदा आपल्याला एक एक चेक्स टिप मारून घ्यायची नाही, जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. आणि मधल्या बाजूला डबल जिगजॅग करून आपल्याला 2-3 टिपा येतील अशा या पद्धतीने जिगजॅग करायचा आहे फ्रंटच्या टोकाला आणि मधल्या टोकाला, म्हणजे तिथे जाड अशी शिलाई बसते, डबल तिबल शिलाई बसते एकाच वेळेस जिगजॅग करून.
हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा की मधल्या बाजूला आणि कोनाच्या बाजूला आपल्याला डबल झिगझॅग करून सिलाई घ्यायची आहे मागे पुढे करून, म्हणजे तुम्हाला ते तुमचे चेक्स व्यवस्थितरित्या त्याचे आकार कट केल्यानंतर व्यवस्थितरित्या आकार राहतील. नाहीतर सिंगल जर तुम्ही टिप मारली तर ते कट होऊन तिथं फिसकण्याची शक्यता असते. आता आपल्याला मधून सेंटरमधून हे जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने व्यवस्थितरित्या आपल्याला चेक्स कट करून घ्यायचे आहेत आणि मधून कटिंग करून घ्यायचे आहेत. हे तिन्ही चेक्स आपण मधून कटिंग करून घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचे जे कापड राहिलेले आहे ते कटिंग करून घ्यायचे आहे. चारही चेक्स आपण याच पद्धतीने, टीप आपली कट होणार नाही याची काळजी घ्यावी, यासाठी आपण मधून टीप आपण डबल मारलेली आहे, झिगझॅग केलेले आहे. त्यामुळे हे जरी आपण इथे कटिंग केले मधल्या बाजूने तरी हे चेक्स ओपन होत नाहीत, म्हणजे कापड ते कॅनव्हास पट्टी सरकली जात नाही तुम्ही डबल झिगझॅग केल्यामुळे. आणि थोडेसे मार्जिन ठेवून आपल्याला हे आतील बाजूस एक्स्ट्राचे कापड आपले राहिलेले सर्व कटिंग करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे ओपन केल्यानंतर हे कोपरे व्यवस्थितरित्या निघतात. जर कुठे थोडंसं आपलं कटिंग करताना जर राहिलं असेल तर तिथे आपल्याला अशी या पद्धतीने टिप मारून परत नंतर डबल टिप मारून घेता येते. आणि आता तुम्हाला हे चेक्स ओपन बाहेरच्या बाजूला काढायचे आहेत, जसे दाखवलेले आहेत त्या पद्धतीने. तुम्ही एखाद्या सुईच्या नाहीतर दाबनाच्या मदतीने तुम्ही हे चेक्स बाहेर काढू शकता. ते एकदम व्यवस्थितरित्या आपले हे चेक्स व्यवस्थित कोन निघालेले आहेत. असे टोकाच्या साहाय्याने आपल्याला हे चेक्स असे बाहेरच्या बाजूला प्रेस करत आपल्याला हे पॉईंट काढून घ्यायचे आहेत.
हे कापड जाड असल्यामुळे थोडे आपल्याला ओढून घ्यावे लागते. जर पातळ कापड असेल तर व्यवस्थितरित्या हे चेक्स इझिली निघतात. आणि साईडला आपल्याला हातशिलाई टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला असे गोल्डन बटन लावून घ्यायचे आहेत मधल्या साईडला. खालच्या बाजूला आधी आपण लेस लावून घेणार आहोत फ्रिलची. आपली ही फ्रिलची लेस आहे, ते खालील बाजूस लावून घ्यायची आहे. आता आपल्याला मधल्या साईडला गोल्डन बटन टाकायचे आहे. त्यासाठी फॅब्रिकचे आधी व्यवस्थितरित्या ते चेक्स आपल्याला एकमेकाला जॉईन करून घ्यायचे आहेत सुई दोऱ्याच्या धाग्याने, आणि नंतर वरती आपल्याला बटन लावायचे आहे. आपण डायरेक्ट जर बटन बसवले तर ते बटन आपले लूज पडू शकते. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा चेक्स आपल्याला एकमेकाला जॉईन करून नंतर वरती आपल्याला बटन लावायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरेही बटन आपण लावून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये डिझाईन कशी तयार करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मग पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.